नमस्कार मित्रांनो, मी ओमकार. मित्रांनो, 2024 मधील रब्बी हंगामातील e pik pahani नोंदणी कधी करायची आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, खरीप हंगाम 2024 मधील e pik pahani मुदतवाढ मिळाल्यामुळे ई पीक पाहणीच्या कार्यक्रमामध्ये वेळापत्रकामध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये नोव्हेंबर महिन्यापासून सुरू होणारी e pik pahani आता डिसेंबर महिन्यापासून चालू करण्यात येणार आहे. 1 डिसेंबर 2024 ते 15 जानेवारी 2025 पर्यंत शेतकऱ्यांना आपल्या रब्बीच्या पिकाची नोंदणी करण्यात येणार आहे. याच्यानंतर 16 जानेवारी 2025 ते 28 फेब्रुवारी 2025 या स्तरावरील सहाय्यक कामांना स्थिती देण्यात येणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या माध्यमातून e pik pahani करत असताना e pik pahani DCS ॲपच्या माध्यमातून e pik pahani करता येणार आहे. याच्यामध्ये तंतोतंत शेतकऱ्यांच्या गटामध्ये उभे राहूनच e pik pahani करता येणार आहे. आणि अशा प्रकारे e pik pahani केल्यानंतर याच्यामध्ये 10% ग्राम विकास अधिकारी यांच्यामार्फत तपासली जाणार आहे. आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमासह रब्बी हंगामातील 2024 ची e pik pahani December 2024 पासून करण्यापासून प्रारंभ करण्यात येणार आहे. मित्रांनो, e pik pahani केल्यानंतर याच्यामध्ये काही दुरुस्ती असेल तर या दुरुस्तीच्या संदर्भात एक नवीन मार्ग देखील निघेल. तर मित्रांनो, e pik pahani कधी होणार याच्याबद्दल हा सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा शेतकऱ्यांना ई पीक पाहणीची तारीख माहीत नसेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही ई पीक पाहणीची तारीख नक्की कळेल. धन्यवाद.